नमस्कार मित्रांनो, तर अर्ध कच्चं आपलं बांधकाम झालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते कुठं हॉल आहे, कुठं किचन आहे, कुठं बेडरूम आहे, कुठं टॉयलेट बाथरूम आहे, कुठं पूजेची खोली आहे. तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालं आहे. असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. चला आपण बघूयात. तर हा आहे पोर्च आणि ही आहे हॉल.
हम्म. हे हॉल.
हा आहे मस्तपैकी इथनं जिना होणार आहे आणि हे आहे किचन.
हम्म हम्म.
आणि इथं फर्निचरमध्ये आपले पूजा रूम होणार आहे.
किचन. हा पण
इकडं आहे कॉमन टॉयलेट बाथरूम
हा
आणि इकडं आहे अ, एक बेडरूम. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
हा हा
हे बघा, टॉयलेट आणि बाथरूम.
इथे टॉयलेट बाथरूम.
तर इकडे एक बेडरूम आहे अजून.
हा, अजून एक बेडरूम. हे बेडरूम.
हे बघा, ही एक बेडरूम आहे आणि इकडं आहे ती ड्रे बाल्कनी आहे. इथून आपल्याला बाहेर जाण्यासाठी एंट्री आहे बाहेरच्या साईडला बी.
हा.
इथून मागच्या साईडला आपण जाऊ शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, कसं वाटलं घर, नक्की कमेंट करा. आणि ह्याचा व्हिडिओ पूर्ण बी येणार आहे, ते बी नक्कीच नक्की बघा. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.